नमस्कार, मी प्राध्यापिका सौरिता श्रीराम येतीवार, shivsena Shinde गटातून धनुष्यबाण या चिन्हावरून नगराध्यक्ष पदावर उभी आहे.
बरं, मला सांगा, यावर्षी पुलगाव नगर परिषदची जी राखीव जागा आहे ते महिलांसाठी राखीव आहे, तर तुम्हाला काय वाटते, याचा फायदा तुम्ही कसा उचलाल?
मी ॲक्च्युली समाजसेविका आहे आणि लोकसभा विधानसभेत मी फिरलेली आहे. अनेक लोकांच्या मी खूप समस्या पाहिल्या. इथे अनेक समस्याच आहे. तर त्या सगळ्या समस्या बघून माझं मन कुठेतरी खूप विचलित झालं. मला असं वाटलं की पुलगावचा जो विकास झाला पाहिजे, आतापर्यंत सत्ता ज्या येत गेल्या त्या सत्तेने पुलगावात काहीच केलेलं नाही आहे. इवन उच्च शिक्षण नाही आहे, पाण्याची व्यवस्था नाही आहे आणि शौचालय नाही आहे. महिलांना अतिशय त्रास होतो. बाहेरून जे येतात मार्केटमध्ये त्या इथे तिथे गाडीचा अडपं जाऊन वॉशरूमला जातात, तर इथे त्यांच्यासाठी सुद्धा व्यवस्था नाही. उच्च शिक्षण नाही, प्रत्येक गरीब व्यक्ती बाहेर जाऊन तर शिक्षण घेऊ शकत नाही. इथे त्यांच्यासाठी वाचनालय सुरू करायचं आहे आणि एक फ्रीमध्ये एक मार्गदर्शक सुद्धा त्यांना द्यायचं आहे, जेणेकरून जे खूप हुशार विद्यार्थी आहे आणि जे बाहेर शिकू शकत नाही तर ते इथे अभ्यास करून आणि वरच्या लेवलवर पोहोचू शकतात. आणि त्याशिवाय नाल्या, गंदगी आणि मच्छर, आरोग्यविषयक पण इथे हॉस्पिटल पण खूप व्यवस्थित नाही. डॉक्टर जर मेजर प्रॉब्लेम झाला की वर्धेला किंवा सांगलीला पाठवल्या जाते पेशंटला.
बरोबर.
आणि तसं पाहिलं तर महिलांची सुरक्षितता पण नाही आहे. आणि इथे व्यसन, छोटे छोटे मुलांना मी दारू, गांजा वगैरे हे सगळं बघितलेलं आहे.
अच्छा.
अनेक वर्षापासून इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारणार होते, तो सुद्धा दोन्ही सत्ता येऊन गेली पण आजपर्यंत उभारण्यात आला नाही. माझी इच्छा आहे की आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा इथे उभारण्यात यावा. पाण्याचे जे अनियमित पुरवठा आहे, महिलांना पाणी साठवायला प्रत्येकाच्या घरी तर व्यवस्था नसते ना, त्यामुळे कसं आहे की आपण प्रत्येक चौका चौकामध्ये कॉईन हे लावू शकतो, आरो कॉईन, आणि नियमित पाणी पुरवठा आणि स्वच्छ पाणी.
बरोबर.
त्यांनी सगळ्यांचे आरोग्य बिघडत आहे चांगलं पाणी नसल्यामुळे, शिक्षणाचं, आरोग्याचे, म्हणजे इथे पुलगावात अनेक समस्या आहे. त्यामुळे मला असं वाटलं की मी ॲक्च्युली पॉलिटिशियन नाहीच आहे, पण मी समाज कार्य करता करता मला असं वाटलं की मी सत्तात आल्याशिवाय काही करू शकणार नाही. त्यामुळे मी धनुष्यबाण शिंदे साहेब आपले नगर विकास मंत्री आहे, लाडकी बहीण योजना वगैरे सगळे त्यांनी लावलेली आहे, 50% महिलांना बसचं आरक्षण दिलं आहे. तर ते सगळ्या गोष्टी बघून मी शिवसेना शिंदे गटातून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी घेतलेली आहे आणि समस्यांचं जेवढं सांगितलं तेवढं कमीच आहे. तर माझी अशी इच्छा आहे की मला सुद्धा इथून लोकांनी निवडून द्यावं आणि मी पुलगावचा विकास स्वच्छ, समृद्ध आणि सुंदर असं पुलगाव मला घडवायचं आहे. आणि
बरं, मला सांगा, तुम्ही ज्या प्रकारे आता म्हटलं की प्रॉब्लेम्सच प्रॉब्लेम्स आहेत, तर याआधी सत्ता कोणाची होती?
याआधी BJPची सत्ता होती, नाही केलं सारखंच आहे.
त्यांनी काहीच काम नाही केलं, नाही केल्यासारखंच आहे म्हणजे.
हो, मग काय तर आता बघा ना, आता जिथे तिथे आम्ही आता इथून आलो, किती सारे गड्ड्या, म्हणजे कोणाला दिसलं नाही की तो गड्ड्यात जाऊन पडणार पडणार ना. मेन म्हणजे इथे बेरोजगारी खूप आहे, रोजगाराचं कसलंच नाही आहे, पट्टे वाटप नाही आहे लोकांचे. अनेक लोक आता घरकुल योजना आहे पण यांच्याजवळ पट्टे नाही आहे, यांना घरकुलची सुविधा मिळत नाही आहे. तर आम्ही शासनाकडे आग्रह धरून ते सुद्धा काम करू आणि रोजगार निर्माण करण्यासाठी सुद्धा शासनाकडे मी आग्रह धरणार की इथे काहीतरी उद्योग सुरू झाला पाहिजे, अनेक बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे.
बरं, ज्या प्रकारे तुम्ही आता थोड्या वेळाआधी म्हटलं की मी प्राध्यापिका आहे, तर प्राध्यापिका म्हणजे वर्गाला शिस्तीत ठेवणाऱ्या, तर काय वाटतं प्राध्यापिकाचा जो ऑरा आहे तो यावेळी नगराध्यक्ष म्हणून जर तुम्ही निवडून आलात तर पुलगावला पण शिस्तीत ठेवाल का?
बिलकुल, शिक्षित तर करायचंच आहे, कारण आता जिकडे तिकडे शिक्षणाची पण कमीच आहे, महिला शिक्षण तर फारच कमी आहे. तर माझी तशी इच्छा आहे की मी ते नाईटचे क्लास प्रौढ शिक्षा असते ना, ते सुद्धा मला सुरू करायची इच्छा आहे की आपण रात्री जे शिकलेले नाही आहे त्यांना फ्रीमध्ये आपण शिक्षण देऊ शकतो. इवन त्यांना साईन तर करता आली पाहिजे, वाचता आलं पाहिजे.
बरोबर.
म्हणजे ज्यांना वाचता नाही त्याचा लोकांचा मिसयूज केला जातो.
मला सांगा, नगराध्यक्षपद हे तुमच्यासाठी काय आहे?
नगराध्यक्ष पद माझ्यासाठी फक्त समाजसेवा आहे, समाजकार्य करायचे आहे, नगर विकास करायचा आहे, लोकांच्या समस्या सोडवायच्या आहे.
पुलगावमधील मला तीन असे कामं, रखडलेले कामं सांगा जे तुम्ही निवडून आल्यावर पूर्ण कराल, की जे खूप महत्त्वपूर्ण आहे, जे पूर्ण झालेच पाहिजे कोणत्याही हालतीत.
सगळ्यात पहिले तर अनियमित पाणी पुरवठा आहे, जे 3-4 दिवस पाऊस पाणीच येत नाही आणि ते सुद्धा स्वच्छ येत नाही. आणि सगळ्या ठिकाणी CCTV कॅमेरे पण लावायचे आहे. आता त्या एरियात गेली होती, तिथे टेंट लावून लोक राहत आहे, तर त्यांना घराची व्यवस्था तर अति आवश्यक आहे ना.
बरोबर.
आहे ना, अन्न वस्त्र निवारा या 3 वस्तू तर व्यक्तीची आवश्यक गरज आहे, आहे ना.
आवश्यकताच आहे. बरोबर. खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि आम्ही नक्की अशी आशा करतो जो पण व्यक्ती निवडून येतो तो सगळ्यात चांगलं काम करो आणि पुलगावला शिस्तीत ठेवो. तुम्हाला खूप खूप अभिनंदन, खूप खूप धन्यवाद.